नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 4 जूनच्या भागात आपण पाहतो की काव्या, जीवा, पार्थ आणि नंदिनी हे चौघेही एका कारमधून फार्म हाऊसकडे जात असतात. फार्म हाऊसजवळ आल्यावर नंदिनी सांगते की काकांनी आधीच आपली खोली सजून ठेवली आहे. तिथे पोचल्यावर जीवाच्या लक्षात येतं की हे फार्म हाऊस तर त्याचं आणि काव्याचे आहे, कारण तिथे त्यांच्या दोघांचे फोटो लावलेले असतात. हे पाहता जीवा कारमधून धावत खोलीकडे जातो. त्याचवेळी काव्या मनात विचार करते की आता तुम्ही सगळे खोलीत गेल्यावर आमच्या नात्याचं खरं सत्य उघडं होणार आहे. शेवटी पार्थ, जीवा, नंदिनी आणि काव्या खोलीत प्रवेश करतात आणि समोर दिसलेलं दृश्य पाहून चौघेही चकित होतात, कारण खोलीत जीवा आणि काव्याचे अनेक फोटो लागलेले असतात. आता नंदिनी आणि पार्थ जीवा आणि काव्याला माफ करतात का हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.